महाराष्ट्रातील तमाम सर्व लेखा शीर्षाखाली अनुदान घेत असलेले शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. विषय असा आहे की मार्चमध्ये थकीत देयकं निघायला पाहिजे. म्हणजे मार्चमध्येच निघायला पाहिजे का? असं नाही. थकीत देयकं प्रशासकीय मान्यता काढून त्या आर्थिक वर्षात निघायला पाहिजे. तुम्ही एक मूळ भाग लक्षात घ्या की थेक थकीत देयक जर त्याच आर्थिक वर्षातलं असेल तर ते काढण्याचे अधिकार तुमच्या शिक्षणाधिकारी यांना आहेत. ते थकीत देयक जर मागच्या आर्थिक वर्षाचं असेल तर ते त्याला प्रशासकीय मान्यता देण्याचे अधिकार उपसंचालकांचे आहेत. आणि ते थकीत देयक जर दोन वर्षापेक्षा जुनं असेल तर त्याला मान्यता देण्याचे अधिकार संचालकांना आहे. आणि थकीत देयक जर पाच वर्षापूर्वीचं असेल तर त्याला मान्यता देण्याचे अधिकार शासनाला आहे. मग मी यावेळेस म्हटलं होतं की या तेवीस चोवीसमध्ये मी सगळेच्या सगळे थकीत देयक काढून देईन. आता मलाच फोन येत आहेत का आमचा थकीत देयक कुठं आहे? आता मला सांगा, मी हे एकेका बिलाचा पाठपुरावा करू शकतो का? मी काय केलं हे लक्षात घ्या. मी सगळ्या पे युनिट सुपरिंटेंडंटला त्यांना तेवीस चोवीसमध्ये किती निधी पाहिजे याचं कॅल्क्युलेशन करून ती शीट डायरेक्टरकडे पाठवायला सांगितली. डायरेक्टरकडे बसून सगळ्या पे युनिटकडून जी जी ज्या ज्या रकमेची मागणी आली होती ती सगळीच्या सगळी रक्कम डायरेक्टरच्या अहवालात घेऊन ती शासनाला पाठवली. आणि शासनाकडे बसून ई पी सी कमिटीकडे जाऊन प्रसंगी माननीय अर्थमंत्र्यांना भेटून ती सगळीच्या सगळी मागणी, म्हणजे जेवढी मागणी खालून आली आहे, किती होती, दोन हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाची होती, ती सगळीच्या सगळी मागणी मी शासनाकडून मंजूर करून घेऊन अधिवेशनात ठेवली. म्हणजे दोन हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपये जी खालून मागणी आली होती ती मी पूर्ण मान्य केली. आणि म्हणूनच सांगितलं की आता ही मागणी पूर्ण केलेली आहे, तुमची आता कुठलेही देयक राहणार नाही. आता पुन्हा सध्या आता पुन्हा मला विचारणा होते की का हो, तुम्ही तर सगळे पैसे आणले होते, मग आमचे बिलं का नाही निघत आहे? आता हे कॅल्क्युलेशन जे पे युनिट सुप्रिटेंडंटनी करायला पाहिजे होतं ते जर चुकलं असेल तर तो माझा दोष असू शकत नाही. आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमची साधारणतः एच नऊशे त्र्याहत्तर, एकोणीसशे एक, एकोणीसशे अठ्ठेचाळीस इथे थोडेफार थकीत असू शकतात, नसायलाच पाहिजे पण थोडेफार असू शकतात. चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन याला थकीत नसेलच, याला मेडिकल बिल असू शकतं, जी पी एफ असू शकतं, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक असू शकतो. आणि शून्य पाचशे अकरा, तेहतीस एकोणऐंशी, तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट याला मात्र थकीत असू शकतात. आता ही जी स्थिती आहे ही स्थिती आज तुमच्या तुमच्या पे युनिटला काय आहे हे मला माहीत नाही, परंतु आता मी तुम्हाला हे सांगण्याकरता ही व्हिडिओ क्लिप दिली की जेवढे बिलं संचालक स्तरावर होते अमरावती विभागाचे, जेवढे बिलं उपसंचालक स्तरावर होते अमरावती विभागाचे, ते सगळेच्या सगळे मान्य करण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि जवळपास एक हजार एकशे एक हजार एकशे सत्तर म्हणजे अकराशे सत्तर बिलांना मी मंजुरी दिली आहे आणि इथून त्या अकराशे सत्तर लोकांना पत्रही पाठवले आहे. मग त्यात प्राथमिकचे आहे, माध्यमिकचे आहे, उच्च माध्यमिकचे आहे. मग आता पत्र पाठवले म्हणजे बिल निघालं का? असं नाही, प्रशासकीय मान्यता दिली आहे. आता त्या हेडला निधी जर असेल तरच बिल निघेल. आणि आता तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस येते, मला वाटत नाही इतक्या लवकर बिलं निघतील. पण आता शेवटचं एक लक्षात ठेवा की बिल मार्चमध्येच निघालं पाहिजे असं जरुरी आहे का? मुळीच नाही. ते पुढच्या आर्थिक वर्षात एप्रिलपासून तर मार्च सव्वीस पर्यंत केव्हाही निघू शकतं. मग आता एक लक्षात घ्या की समजा यावेळेस थकीत देयक निघाले नाही असं गृहीत धरा, जर निघाले नाही तर हे सगळे देयक काढण्याचा प्रयत्न मी स्वतः जातीने पुढच्या आर्थिक वर्षात म्हणजे एप्रिल चोवीस ते मार्च पंचवीस पर्यंत करतो आणि सगळ्या पे युनिटला बसून माझ्या पाच जिल्ह्यातल्या सगळ्या पे युनिटला बसून सगळ्यांचा आढावा घेऊन जितके काही देयक असतील, ज्यांना ज्यांना ज्याची ज्याची प्रशासकीय मान्यता लागत असेल ती सगळे आणून पुढच्या आर्थिक वर्षात तुमचे बिलं नक्की काढून देतो. हा माझा शब्द. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.